नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बोलतोय की जन्मजात जर गर्भाशयाच्या पिशवीचा दोष असेल तर टेस्टट्यूब बेबीनी बाळ बनवल्यानंतर पूर्ण 9 महिने बाळ जाऊ शकेल का नाही? बऱ्याच पेशंटला हा प्रश्न असतो. आता जर गर्भाशयाच्या पिशवीचा आकार नॉर्मल असेल आणि जन्मजात कुठलाही पिशवीचा दोष नसेल, म्हणजे पडदा नाहीये किंवा अर्धीच पिशवी, दुभंगलेली पिशवी असं काही नाही आणि नॉर्मल पिशवी असेल तर बाळ व्यवस्थितशीर नॉर्मल प्रेग्नन्सी सारखं 9 महिनेपर्यंत टेस्टट्यूबबेबी करून सुद्धा जातं. काही स्त्रियांमध्ये आपल्याला सोनोग्राफी केल्यानंतर कळतं की पिशवी ही अर्धी आहे किंवा त्याच्यात पडदा आहे किंवा दुभंगलेली आहे, ज्याला अनेक नावं असतात, जे जन्मजात दोष असतात गर्भ आकारामध्ये. आता अशा गर्भाशयाच्या पिशवीच्या दोषाच्या ज्या महिला आहेत त्यांच्यामध्ये पूर्ण 9 महिने प्रेग्नन्सी व्यवस्थितशीर जाईल का नाही ह्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. जर पडदा असेल आणि पडदा आपण लेझर शस्त्रक्रिया करून पूर्णपणे सक्सेसफुली काढू शकलो तर पडदा असून सुद्धा पेशंट व्यवस्थितशीर 9 महिने प्रेग्नन्सी नेऊ शकते. जर पिशवी अर्धी असेल म्हणजे युनिकॉर्नुएट युट्रस ज्याला आपण म्हणतो, तर मात्र गर्भाशयाच्या पिशवी जन्मजात अर्धी असल्या कारणाने ती पूर्ण 9 महिने ताणू शकत नाही, किंबहुना जेमतेम 7 महिन्यापर्यंत ताणली जाते आणि अशा पेशंटला प्रीमॅच्युअर डिलिव्हरी म्हणजे वेळे अगोदर डिलिव्हरी होण्याच्या खूप जास्त चान्स असतं आणि अशा पेशंटच्या बाळांना NICU stay हा लागू शकतो. ज्या पेशंटमध्ये 2 पिशव्या किंवा दुभंगलेली पिशवी आहे त्यांच्यामध्ये टेस्टट्यूबबेबी केल्यानंतर जर जी पिशवी दुभंगलेली किंवा जुळी पिशवी आहे ती व्यवस्थितशीर वाढू शकली तर 8-8.5 महिन्यापर्यंत सुद्धा अगदी व्यवस्थितशीर गर्भ जाऊन सीझर करून बाळ बाहेर काढावं लागतं. तो जो दुसरा आकार आहे जुळ्या पिशवीचा त्याचं काहीच होत नाही ना, तो वाढतो कारण त्याच्यामध्ये गरोदरपणा नसतो. म्हणजे जर तुम्हाला जन्मजात काही पिशवीचे आजार असतील आणि डॉक्टरांनी हिस्टेरोस्कोपी करून तुम्हाला सांगितलं असेल आणि टेस्टट्यूबबेबी करणार असाल तर ही गोष्ट पूर्णपणे अत्यंत माहिती असणं गरजेचं आहे की साधारण ह्या पिशवीकडे बघून आमचं बाळ पूर्ण दिवस जाईल का नाही ह्याचा काही अंदाज लागू शकेल का, कारण तुम्हाला पुढच्या दृष्टिकोनातनं जर NICU लागणार असेल तर आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि घरातली जी सोय हे सगळं बघता हे सगळं तुम्हाला पेशंट प्रेग्नंट होण्याच्या आधी याची सोय लावणं अत्यंत गरजेचं असतं. धन्यवाद.